मसाल्यात वांग्याचं कालवण करते. हे बघा, वांगे आणलेत, मस्त ताजे वांगे आहेत. होते शेजाऱ्याच्या वावरात, तिकडून आणलेत जाऊन. छान वांगे असे करायचे आता काळ्या मसाल्यात कालवण. इकडे शेंगदाणे भाजतेत, मिरच्या भाजल्या. इकडं काळ्या मसाल्यात करायचं आहे ना, तर मग कांदे भाजून घेतलेत, धने, लसूण, अद्रक घेतली, गरम मसाला आणि कोथिंबीर घेतली. तर आता घ्यायचं पाट्यावर वाटून मस्तपैकी. तेल टाकते थोडंसं. भाजला मस्तपैकी मसाला तेलात आता. भाजलाय मसाला, आता वाटते. गरम आहे आता अजून.
हो.
आता मस्त मस्त भाजून आता वाटून घेते. मीठ टाकलंय, कोथिंबीर मस्तपैकी. मसाला वाटून घेतलाय, वांगे चिरून घेतले धुवून मस्तपैकी. आता याच्यात मसाला भरायचा आहे आणि इकडे कढई ठेवली. आता तेल टाकायचं आहे कढईमध्ये, गरम झाली आता कढई. आणि दादा गेलेत मच्छी आणायला. म्हटलं या लवकर जाऊन, मग संध्याकाळी मच्छीचं कालवण करायचं, काही फ्राय करायची. मग आता हे थोडं करायचं आपलं वांग्याचं कालवण दुपारच्यासाठी.
तोपर्यंत मी आता वांग्यात मसाला भरून घेते. वांग्यामध्ये मसाला भरून आता तेलात टाकले तर तेलामध्ये हळद पण टाकली. तर एका हाताने मोबाईल धरता येत नाही काही नाही, म्हणून मग डायरेक्ट आता त्याच्यात टाकून घेतले मी. हळद पण टाकली, मसाला ते सगळं टाकलं. वांग्यामध्ये मसाला भरलाय. थोडंच करायचं आहे आपल्याला, जास्त नाही करायचं. कसं वाटतंय वांग्याचं कालवण, बाजरीच्या भाकरी आणि थोडा रसा बनवायचा. मस्तपैकी आता थोडं मसाल्यात फ्राय करून घेऊ वांगे, मग थोडंसं पाणी टाकू. हे वांगे ताजे वांगे आणलेले तर आपल्या शेतामधून, म्हणजे आपल्या इथून नाही, आपले आपले जवळचेच आहेत, म्हणजे चुलतेच लागते, चुलत भाऊ ते त्यांच्या इथून आणले, त्यांच्या शेतात होते. आणि हे वांगे पण आणून दिले तर आपल्या शेजारच्या इथल्या लता आहेत ना त्यांच्याकडे होते. आणि हे पिवळे लाल लाल वांगे आहेत असे, आणि हे वांगे असे कसे गावरान आहेत काट्याचे, आणि हे असे आहेत. याची पण होईन आता कालवण, पण आता हे नाही केलं, हे केले आता मी. वा चुलीवरचं वांग्याचं कालवण काळ्या मसाल्यात आणि बाजरीच्या भाकरी मस्त लागतं. चला आता मस्त फ्राय झालाय मसाला पण आणि वांगे पण. आता थोडंसं पाणी टाकू आपण. चुलीवरची चव एक नंबरच लागते. कुठलं कालवण केलं कोणतं केलं तरी भारीच लागतंय.
जाळ लागलाय चुलीला चांगला आता. 10 मिनिटात आता शिजन वांग. बस आता एवढंच करायचं, मस्तपैकी शिजून घ्यायचं आता. तर तोपर्यंत भांडे घासून घेते, तोपर्यंत इकडे वांगं तयार होईल. झाकण ठेवते आता वांग्यावर. की वांग्याचं कालवण झालेलं आहे आणि छान तरी आलेली आहे, शिजलंय छान असं. आणि आता पाणी ठेवते आणि आंघोळ करायची आता. आता उतरून घेते याला, खाली ठेवते उतरून. कोणाकोणाला आवडते काळा मसाला चुलीवरचं वांग्याचं कालवण नक्की सांगा. आणि बाजरीच्या भाकरी. तसं आवरले काम एवढ्या सगळं. आता भांडे वगैरे सगळे घासून झालेले आहेत, पाणी तापले, आता आंघोळ करायची मस्त. तर चला, कसा वाटतो व्हिडिओ सांगा नक्की. आणि गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का तुम्ही नक्की सांगा. तर मस्त लिंबाची सावली आहे, लिंबाचं झाड आहे मस्त इथं दारामध्ये बघा. मस्त सावलीला बसायचं आता निवांत. आणि इथं बकऱ्या आपल्या बसलेल्या आहेत, त्यांना सगळ्यांना घास कापून टाकलेला आहे आईने. इकडे एक मोठी बकरी उभी राहिली, तिने पण घास खाल्ला. आणि हे कुत्रं कोणाचं आलं इकडं, चल पळ तिकडे, चल हट हट हट. आता वाजलेले आहेत 11:30. आतापर्यंत घरातलंच काम चाललेलं आहे माझं सगळं. चल रे इकडे. आणि हे बघा पिल्लू इथं घास खाते बघा. तर चला, कसा व्हिडिओ वाटतोय सांगा नक्की. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.